तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी 2 bhk corner आणि मिडल रो हाऊस. लोकेशन असणार आहे आपलं आजचं पाथर्डी फाट्याला. पाथर्डी फाट्याला हॉटेल एक्सप्रेस इनच्या पाठीमागच्या साईडला, पोद्दार हायस्कूलच्या पुढे, म्हणजे पोद्दार हायस्कूलपासून फक्त 700 मीटरच्या अंतरावर पोलीस कॉलनीमध्ये या ठिकाणी आहे आपल्याकडे 1250 स्क्वेअर फीटचे 2 bhk, ज्यामध्ये कॉर्नर पण आहे आणि मिडल पण आहे, ज्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आज आपण बघणार आहोत श्री समर्थ बिल्डकॉनचे हे श्री समर्थ लक्झरियस रो बंगलो. या ठिकाणी आपल्याकडे हा एक मोठा 2 bhk corner row house आहे. साईज बघायला मिळते 1260 स्क्वेअर फीट. त्याआधी आपण जर आजूबाजूचं लोकेशन बघितलं तर सर्व ठिकाणी आपल्याला हे रो हाऊसेस बघायला मिळतात. या लोकेशनपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, म्हणजे शाळा जवळ आहेत, पोद्दार इंटरनॅशनल हायस्कूल आहे, त्याचबरोबर पाथर्डी फाटा जो की आपल्या या रो हाऊसपासून 1.5 किलोमीटर अंतरावर असणार आहे. तर चला आतमध्ये देखील बघूया. सुरुवातीला आपली स्पेशियस पार्किंग साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे, ज्यामध्ये 7 सीटर कार एकदम व्यवस्थित बसते. कॉर्नर असल्यामुळे आपल्याला इथे एल शेपमध्ये ही टोटल पार्किंग बघायला मिळणार आहे, म्हणजे कार पार्किंग आणि त्यासोबतच 3 ते 4 टू व्हीलर व्यवस्थित पार्क होतील. पाठीमागच्या साईडला आपला ड्राय एरिया आहे जो की आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. मेन डोअरची साईज हाईट अतिशय उत्तम बघायला मिळते. 30 mm थिकनेसचा मेन डोअर, त्यासोबत डबल साईड लॅमिनेटेड डोअर इकडे बघायला मिळतो. त्याबरोबरच आपल्या इथे CPY कंपनीचे लॉक प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एरिया म्हणजे आपला लिव्हिंग एरिया. तर हा आपला एक सुंदरसा लिव्हिंग एरिया. सुंदर म्हणण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी दिलेली फॉल सिलिंग आणि त्यासोबतच त्याचं कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. आणि त्यासोबत इथे आपला लाईट पण फिटिंग करून दिलेले आहेत. आणि आपण जर साईज बघितली ना तर चांगली मोठी साईज आहे, जवळपास 12 फूट बाय 14 फुटाचा लिव्हिंग एरिया तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि त्यासोबत आपल्याला इथे दोन मोठे विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन आपल्या या लिव्हिंगमध्ये राहणार आहे. लिव्हिंगची साईज मोठी असल्यामुळे ज्यामध्ये तुमचा डायनिंग एरिया पण व्यवस्थित बसतो आणि सिटिंग अरेंजमेंट एकदम प्रॉपर होते. त्यानंतर इथे असणार आहे तुमचा जिना, जो की वरती दोघं बेडरूम आणि त्यासोबतच आपल्या टेरेसकडे जाणार आहे. टेरेसपर्यंत आपला असाच RC जिना इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. साईडला इथे चेझलिंग आणि टप्प्यांसाठी ग्रेनाइट आणि टाईल्स प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, जे की इंडियन असणार आहे.
हे आपलं फर्स्ट वॉशरूम आहे, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यासोबतच स्काय ब्लू कलरमध्ये ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. वॉशरूमची साईज चांगली मोठी आहे. सोलर व गिझरचे सर्व पॉईंट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपलं हे किचन साईज बघायला मिळणार आहे 10 फूट बाय 11 फूट. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला तुम्हाला इथे किचन देण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत इथे आपल्याला एक लॉफ्ट देखील प्रोव्हाइड केलेला आहे. किचनमध्ये आपल्याला 2 विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये अतिशय उत्तम राहील. साईज पण चांगली आहे, ज्यामध्ये तुमचं किचनमधलं फर्निचर उत्तम सेट होईल. असा झाला तुमचा किचनचा पार्ट. किचनच्या बाजूला आपला ड्राय एरिया, हा तुमचा ड्राय एरिया. वॉशिंग मशीनसाठी चांगली मोठी जागा आहे. त्यासोबत आपल्याला इथे पण 2 नळाचे कनेक्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. तर असं झाला आपला ग्राउंडचा एरिया. वरती आहेत आपले दोघे बेडरूम, तेही बघूया चला. तर आता आपण आलोय आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आणि एक कॉमन वॉशरूम बघायला मिळणार आहे. त्यातील हा आपला पहिला बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 10 फूट बाय 11 फूट, चांगली मोठी साईज. त्यासोबतच आपल्याला इथे एक मोठी विंडो बघायला मिळते. एल्बॉसची फिटिंग आहे. प्रकाश व्हेंटिलेशन या विंडोमुळे असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या बेडमध्ये सुद्धा एक लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. असा झाला तुमचा हा एक बेडरूम. एक गोष्ट राहिली, जी म्हणजे तुमचे जे बेडरूमचे डोर आहेत त्यांना आपल्या साईडनी पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळणार आहेत, या बेडला सुद्धा आणि आपल्या सेकंड बेडला सुद्धा. हा बेड आपण पुढे बघूया, पण त्याआधी आपण आपलं सेकंड वॉशरूम बघूया. या ठिकाणी आहे आपलं सेकंड वॉशरूम. वॉशरूमच्या सुरुवातीलाच इथे आपल्याला एक बेसिन बघायला मिळते, चांगल्या मोठ्या साईजमध्ये मिळते. आणि या ठिकाणी आपल्याला इथे वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. इथे सोलाचे सर्व पॉईंट दिलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा आपल्याला ग्रे कलरमध्ये ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स इथे बघायला मिळतात. आणि माझ्या पाठीमागे आपला सेकंड बेडरूम साईजमध्ये सर्वात मोठा असणार आहे. हा आपला सेकंड बेडरूम आहे. साईज जसं की तुम्हाला म्हटलं होतं सर्वात मोठी आहे, म्हणजे जवळपास 12.25 फूट बाय 14 फुटाचा असा तुमचा प्रशस्त बेडरूम तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला एक मोठी विंडो आहे, सेटिंग विंडो आहे, कारण की विड्थ आपण विंडोची बघू शकतो. आणि त्यासोबतच इथे आपल्याला अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनीसाठी आपल्याला हा टू वेचा फ्रेंच डोअर मिळणार आहे आणि तुमच्या विंडोला इथे मॉस्किटो नेट सुद्धा देण्यात आलेले आहे. तर ही आहे तुमची बाल्कनी. साईज बघायला मिळते 6 फूट. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि 12 mmचा टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे.
बाल्कनीमध्ये आपल्याला फ्लोरिंगसाठी वुडन टेक्स्चरची टाईल्स प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला 2 बाय 2ची डबल विड्थ बाय टाईल्स देण्यात आलेली आहे. तर असं झाला संपूर्ण आपला रो हाऊस. तर वरती आहे आपला टेरेस, तोही बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. टेरेस आपल्या इथे एल शेपमध्ये बघायला मिळतोय आणि मेन म्हणजे आजूबाजूचा व्ह्यू अतिशय उत्तम, सुंदर, निसर्गरम्य व्ह्यू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आपण समोरच बघू शकतो, ही आहे पांडवलेणी. पांडवलेणीच्या बाजूलाच आपला हा प्रोजेक्ट आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा 2 bhk row house. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा 2 bhk row house. Location आहे आपलं आजचं पाथर्डी फाट्याला पोद्दार हायस्कूलच्या पाठीमागच्या साईडला, म्हणजेच रेडिसन ब्ल्यू हॉटेलच्या पाठीमागच्या साईडला. हे लोकेशन पोलीस कॉलनी जवळ आहे. आणि आपण जर प्राइस बघितली, हा आपला कॉर्नर आहे 85 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे 1260 स्क्वेअर फीटचा. आणि प्राइस जर बघितली तर हा कॉर्नर तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 48 लाखात मिळणार आहे. आणि मिडल रो हाऊस पण उपलब्ध आहे. साईज बघायला मिळते 1140 स्क्वेअर फीट आणि प्राइस असणार आहे 45 लाख सर्व खरेदी खर्चासह. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. आणि कुठे जाऊ नका, आपल्याला आपला मिडलचा रो हाऊस देखील बघायचा आहे, तोही बघूया चला.